नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण कडोलकर कॉलनी या भागात आहोत. सध्या उन्हाळा पावसाळा असा एक खेळ चालू असताना अनेक ठिकाणी सापांचे प्रमाणसुद्धा जास्त आहे. अनेक नागरिकांना घराशेजारी किंवा घरात कधीकधी किचन ओट्याखाली असे देखील साप निदर्शनास येत असतात. त्यावेळेस मात्र त्यांच्याकडे एकच पर्याय असतो, तो म्हणजे वन्यजीव रक्षक मावळ संस्था टीम. या टीमला एखादा कॉल करताच काही क्षणातच जवळपास असणारे सर्पमित्र त्या ठिकाणी जाऊन अनेक सापांना जीवदान तर देतात, परंतु ज्यांच्या घरात साप आढळला आहे त्या लोकांना सुद्धा कुठेतरी धीर देण्याचं एक काम करत असतात. आता आपण त्याच एका ठिकाणी आलेलो आहोत ज्या ठिकाणी एक साप एका घराच्या आवारात असताना पकडला गेला. आपल्यासोबत ज्यांच्या घरात साप होता ते सुद्धा आहे. आपण त्यांच्याकडे नेमकं काय होतं याची माहिती घेऊयात. आजी नमस्कार. नक्की काय घडलं तुमच्या इथं आता साप होता तर नक्की कशी माहिती कळली तुम्हाला, कसं काय पाहिला?
मी पाहिला म्हणजे मी हात धुयाला आलती ना.
बर.
हात धुयाला आल्यावर नेमका इथं होता ना.
बरं, मग तुम्ही काय केलं?
मग हाका मारली नाताला, लांब साप आलाय म्हणून.
बरं. बरं.
मग त्यांनी काय यांना फोन केला.
बरं, ठीक आहे. आजींचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी त्यांनी फक्त हात धुवायला बाहेर आले आणि त्यांना तो साप दिसला, त्यांनी लगेच आपल्या नातूला आवाज दिला.
नातूला.
आपल्यासोबत आता नातूसुद्धा आहे, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. सर नमस्कार, आपली ओळख सांगूया, काय सांगाल आपण?
सोहम किसन जगताप.
बरं.
आजीने मला आवाज दिल्यानंतर आजीने साप दाखवला, मी त्याला तिथंच रोखून ठेवला काठीने.
बरं.
आणि आमच्या जवळच्या काकांना फोन लावला, त्यांनी त्यांना फोन लावला मग.
बरं, ठीक. सर नमस्कार, काय सांगाल आपण, काय झालं होतं?
मी नवनाथ गुट्टे. आमच्या शेजारी जगताप सरांचं घर आहे. त्यांच्या मुलांनी मला लगेच फोन केला, काका साप निघालेला आहे. ताबडतोब माझे कलिग आमचे बरोबर कामाला फिनोस केबल्समध्ये कामाला, कारण ताबडतोब फोन केला तर 2 मिनिटात ते सेवेत तत्पर हजर झाले आणि त्यांनी ताबडतोब साप पकडला.
ओके. आता आपल्यासोबत सर्पमित्र विलास गायकवाड ते सुद्धा आहेत. यांनी त्वरित या ठिकाणी धाव घेत त्या सापाला पकडलेलं आहे. विषारी असो किंवा बिनविषारी असो, परंतु साप पकडणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यांची सेवा ही स्वतः फिनोलेक्स कंपनीमध्ये कामाला असून सुद्धा ज्यावेळेस ते घरी असतात त्यावेळेस अवघे 2 ते 3 मिनटं त्या या ठिकाणी त्यांनी पोहोचून तो साप पकडला. नक्की कोणता साप होता ही देखील आपण त्यांच्याकडे माहिती जाणून घेऊया. सर नमस्कार. तुम्ही अत्यंत तळेगाव दाभाडे वर्ष अत्यंत चांगलं काम करतात. आपल्या फिनोलेक्स कंपनी असो किंवा तिथंसुद्धा आणखी साप पकडताय आणि तळेगावसुद्धा चांगली सेवा देतात. नक्की आता काय घडलं होतं आणि कसं काय सांगाल आपण?
मी विलास गायकवाड, वन्यजीव रक्षक संस्था मावळमध्ये काम करतो. माझे सहकारी मित्र नवनाथ गुट्टे साहेब यांनी मला फोन केला की आमच्या घराशेजारी साप आहे. तर मी लगेच 2 मिनिटात आलो आणि बघितलं तर तो ननाटी जातीचा बिनविषारी साप होता. आपण बघू शकता.
बरं, हा बिनविषारी जरी असेल तरी नागरिकांना मात्र ह्या साप भीती वाटते.
साप म्हणलं की भीती वाटते, नागरिकांना भीती वाटते. तो मी 1 मिनिटात लगेच बरणीत पॅक केला. आता याला सुरक्षित निसर्गाच्या आदिवासामध्ये सोडून देणार.
बरं, आता हा म्हणजे साप ओळखण्याचं कारण आता तुम्हाला तर माहिती आहे.
हो.
परत आता म्हणजे कसं काय ओळखतात?
तिच्या अर्ध्या भागापर्यंत नक्षी असते आणि बाकी येलो लाईन असते, त्यावरून ननाटी जाती साप आहे असं ओळखतो.
आपण पाहू शकता छोटा साप जरी आहे तरी साप म्हणलं तर माणसाच्या अंगावर काटा येतो. आता त्यांनी सहजरित्या पकडलं आहे कारण त्यांना माहिती बिनविषारी आहे. परंतु लोकांना घाबरतात जास्त की बाबा साप असेल तर आपण घाबरतो.
बिनविषारी आहे. साप म्हणलं तर लोक घाबरतात. आमच्या संस्थेचा प्रामाणिक उद्देश की लोकांची भीती घालवणे आणि सापांची वाचवणे हाच आहे.
ओके सर, धन्यवाद.